नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातल्या 10 जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 2 तासामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ दाखल होण्याची शक्यता मुंबईच्या अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हे चक्रीवादळ आता तयार झालेलं आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यातील नागरिकांना व शेतकऱ्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. आज रात्रीपर्यंत या 10 जिल्ह्यांना हे चक्रीवादळ वेढा घालू शकते. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. घराचे दरवाजे लावायचे आहेत, खिडक्या लावायच्या आहेत, कारण प्रचंड असं हवामान म्हणजेच भयंकर प्रचंड चक्रीवादळ स्वरूपाचं धारण होणार आहे. 2 तासाच्या आतमध्ये हे चक्रीवादळ आता या 10 जिल्ह्यांमध्ये दाखल होणार आहे. गेल्या 20 वर्षातील सर्वात मोठं भयंकर चक्रीवादळ आज रात्रीपर्यंत या 10 जिल्ह्यांमध्ये वेढा घालू शकते. त्यामुळे कोणकोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ येणार आहे नक्की बघा आणि कोणत्या तारखेला सुद्धा येणार आहे ते नक्की बघा. मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आंबा असेल, पेरू असेल, चिक्कू असेल, डाळिंब असेल अशा अनेक फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांवर मोठं संकट आलेलं आहे. सर्व शेतकरी चिंतेत आहेत आणि काही शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकं केलेली आहेत. मका असेल, गहू असेल असे अनेक पिकांनी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची फळं असतील, उन्हाळी पिकं असतील अशा शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो, चक्रीवादळामुळे घरं पडतील, पत्रे उडून जातील, नारळाची झाडं पडतील. सुरक्षितपणे राहायचं आहे. सर्व शेतकऱ्यांनी व व्यक्तींनी सुरक्षितपणे राहायचं आहे आणि चक्रीवादळ आल्यावर सुरक्षितपणे कसं राहायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कोणकोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये हे मोठं चक्रीवादळ येणार आहे आणि कोणत्या तारखेला येणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील 2 तासामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ दाखल होण्याची शक्यता आहे. मुंबईच्या अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हे चक्रीवादळ आता तयार झालेलं आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यातील नागरिकांना व शेतकऱ्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या 10 जिल्ह्यामध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. आज रात्रीपर्यंत या 10 जिल्ह्यांना हे चक्रीवादळ वेढा घालू शकते. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. घराचे दरवाजे लावायचे आहेत, खिडक्या लावायच्या आहेत, कारण प्रचंड असं भयंकर या चक्रीवादळाचं स्वरूप असल्यामुळे धारण करणार आहे. 2 तासाच्या आतमध्ये हे चक्रीवादळ या 10 जिल्ह्यांमध्ये दाखल होणार आहे. गेल्या 20 वर्षातील सर्वात मोठं भयंकर चक्रीवादळ आता 10 जिल्ह्यांमध्ये दाखल होणार आहे. गेल्या 20 वर्षातील चक्रीवादळ आहे. नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या जिल्ह्यांमध्ये म्हणजेच तुमचा या जिल्ह्यांमध्ये 10 जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा असेल तर मोठं नुकसान होणार आहे. आज रात्री झाडे पडणार, पत्रे पडणार, भयंकर असं नुकसान होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक नागरिकाने व्यवस्थित म्हणजे सावध राहायचं आहे, सुरक्षितपणे राहायचं आहे. अनेक शेतकऱ्यांना व व्यक्तींना प्रश्न पडलेले आहेत. सरकारने रेड अलर्टच्या सहाय्याने आदेश जाहीर केलेला आहे. या चक्रीवादळामुळे फटका महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या 10 जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बसणार आहे. या चक्रीवादळाचा वेग सर्वाधिक जास्त असल्यामुळे नागरिकांना बाहेर पडू नका असे सांगितलेले आहे. सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आज रात्री पहिलं वादळ दाखल होणार आहे आणि त्यानंतर दुसरं दाखल होणार आहे, असं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांमध्ये जास्तच भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांची उन्हाळी पिकं असल्यामुळे हळद असेल, कांदा असेल, अशी अनेक पिकं असतील, त्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात भयंकर नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचं खरं कारण म्हणजे या वादळामुळे, वाऱ्यामुळे भयंकर मोठ्या प्रमाणात पाऊस आणि गारपिटीची मोठ्या प्रमाणात शक्यता दाखवलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये मोठ्या चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज रात्री कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये आता हा पाऊस पडणार आणि चक्रीवादळ आणि भयंकर नुकसान करणार या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळ येणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. मुंबईकडून भयंकर असं मोठं चक्रीवादळ येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. राज्यभरात सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता सांगितलेली आहे. प्रशासनाने सर्व नागरिकांना, विशेष शेतकऱ्यांना म्हणजेच व्यवस्थित म्हणजे सावध राहायचे सांगितलेले आहे. सुरक्षितपणे सूचना दिलेल्या आहेत. सुरक्षितपणे सर्व शेतकऱ्यांनी व व्यक्तींनी राहायचं आहे आणि आपल्या सूचनाचं पालन करायचं आहे आणि आवाहन केलेले आहे. राज्यात ठिकठिकाणी आपत्कालीन परिस्थितीची सूचना देण्यात आलेली आहे. आपण आता 10 जिल्ह्याची नावं बघणार आहोत. नंतर ना चक्रीवादळ कसं सुरक्षितपणे राहायचं आहे आणि नंतर ना चक्रीवादळाची कोणकोणत्या तारखा आहेत हे सुद्धा सांगणार आहे. चला आता बघूया आपण जिल्ह्यांची नावे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, परभणी, वाशिम, कोल्हापूर, सांगली, नांदेड या सर्व जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा मोठा फटका बसणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी या जिल्ह्यांमध्ये सुरक्षितपणे राहायचं आहे. या तारखांना सांगणार आहे.
चक्रीवादळापासून सर्व शेतकऱ्यांनी सावध राहायचं आहे. कसं राहायचं आहे? जेव्हा चक्रीवादळ येतं तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी झाडाखाली बसायचं नाही, कारण चक्रीवादळामुळे झाड मोडून अंगावर पडू शकतं आणि आपल्या जीवाला धोकाही बेतू शकतो. आपण चक्रीवादळामध्ये घराची खिडकी नाही उघडायची, घराचे दार उघडायचं नाही, म्हणजेच पत्र्याच्या शेडमध्ये सुद्धा बसायचं नाही, गोट्यामध्ये बसायचं नाही. काही सर्व गोष्टींपासून सुरक्षितपणे राहायचं आहे. चक्रीवादळामध्ये सर्व शेतकरी व व्यक्ती या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात मोटरसायकल म्हणजे या चक्रीवादळात मोटरसायकलसुद्धा चालवायची नाही. मोटरसायकलला फास्ट वेगाने चक्रीवादळाचा वेग जास्त असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना व व्यक्तींना मोटरसायकलवरनं पाडून धोका निर्माण होऊ शकतो. 3 तारखा आहेत, त्या 3 तारखा तुम्हाला आता लगेचच सांगणार आहे. लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आता व्हिडिओ संपत आलेला आहे. 28 मेला चक्रीवादळ असणार आहे, 29ला असणार आहे आणि 31ला. या तिन्ही तारखांना या 10 जिल्ह्यांमधल्या सर्व नागरिकांनी व सर्व शेतकऱ्यांनी जपून म्हणजे सुरक्षितपणे राहायचं आहे. 10 जिल्ह्यांमध्ये 100% चक्रीवादळ येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी व व्यक्तींनी चक्रीवादळापासून सुरक्षितपणे राहायचं आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.